KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी झटपट होणारी चविष्ट अशी पडवळीची भाजी अतिशय कमी मसाल्यांमध्ये. चला तर मग रेसिपी पाहूया. पडवळीची भाजी बनवण्यासाठी पडवळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता पडवळीला कट करून घ्यायचं आहे. पडवळीच्या आतील बिया कडक असतील तर चमच्याच्या साहाय्याने त्या काढून टाकायच्या आहेत आणि जर बिया कमी कडक असतील तर ठेवल्या तरी चालतील. बिया कडक होत्या म्हणून मी काढून टाकल्या. आता पडवळ आपल्याला कट करून घ्यायची आहे अशा प्रकारे बारीक तुकड्यांमध्ये. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. छोटा अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग छान तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कट केलेला कांदा, कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची घालायची आहे. 5 ते 6 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या देखील घालायच्या आहेत. कांदा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन कांदा आपल्याला करायचा नाही, फक्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपला परतलेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 छोटा चमचा धना पावडर घालायची आहे आणि 1 छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. सर्व मसाल्यांना तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मी पाव किलो पडवळ वापरलेली आहे. आता कट केलेली पडवळ यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर 2 चमचे चणा डाळ मी अर्धा तास भिजवून ठेवली होती, त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि चणा डाळ यामध्ये घालायची आहे भिजवलेली. तुम्ही मुगाची डाळ देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 छोटा चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये भाजीला आणि सतत हलवत आपल्याला भाजी 2 मिनिटं छान परतवून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. पडवळीमध्ये खूप पाणी असतं. ही भाजी स्वतःच्याच पाण्यामध्ये शिजून तयार होणार आहे आणि जेव्हा भाज्या स्वतःच्याच पाण्यामध्ये शिजतात तेव्हा त्या खूप चविष्ट बनतात.
2 मिनटं भाजी छान परतवून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो केलेली आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि 6 ते 7 मिनटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी छान आपली शिजलेली आहे. आपण चेक करून देखील बघूया. बघू शकता भाजी अगदी मऊ शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यावर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी एका डिशमध्ये सर्व करायची आहे. तयार आहे आपली झटपट डब्यासाठी बनणारी पडवळीची भाजी. अशा प्रकारे अतिशय सिंपल पद्धतीने देखील ही भाजी खूप चविष्ट होते. तुम्ही देखील अशा प्रकारे भाजी एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.